लागवड आपल्याला कोणत्या महिन्यात करणं गरजेचं आहे? 1 एकर क्षेत्रामध्ये जे लागवडीचं अंतर आहे तर ते कसं असतं?
हो.
शेवगा लागवड करताना बी लावावी की रोप लावावं?
पावसाळा चालू झाल्यानंतर काय आहे, त्याला बुरशीचं मरचं प्रमाण खूप होतं त्याला, त्याच्यामुळे आपण जर एक बी लावलं ना,
बरोबर. कोणत्या व्हरायटीची जातीची तिथं निवड करणं गरजेचं?
जवळपास 2.5-3 फुटापर्यंत शेंग येते.
अडीच.
जमिनीपासून अर्धा फूट, अर्धा अर्धा फुटावर कट करून घ्यायचं साहेब त्याला, म्हणजे टॉपिंग घ्यायची.
बरोबर.
हे टॉपिंग घेण्याचा उद्देश असं, खोडामध्ये खोडकिडे येत, जमिनीमध्ये बुरशीचं प्रमाण येतं.
उगवण. फुलधारणा अवस्थेमध्ये नेमकं काय काय प्रॉब्लेम येऊ शकतो?
ते झाड लहान असतानाच तेव्हा इथं असं बारीक डाग पडतात, हे बघा असे डाग, फ्लावरिंग ही वर्षभर येत राहते फुलाला.
म्हणजे बरोबर.
फक्त
राम राम मंडळी, स्वागत आहे आपले सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या patilbiotech या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी शेवगा या पिकासंदर्भात माहिती घेण्यासाठी किंवा भरपूर सारे शेतकरी आम्हाला व्हॉट्सअपवरती शेवगा या पिकाचे भरपूर सारे प्रश्न जे आहेत तर ते विचारत होते. आज मी प्रत्यक्ष एका शेवग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि आज आपण एकंदरीत शेवगा पिकासंदर्भात पूर्णपणे लागवडीपासून शेवटपर्यंतचं जे व्यवस्थापन असतं, प्रॉपर जी टेक्निक असते, टॉपिंग आहे, खत व्यवस्थापन आहे, लागवडीचं अंतर आहे, लागवड केव्हा करावी, फुलोरा अवस्थामध्ये आपल्या शेवगा पिकाची कशा प्रकारे काळजी घ्यावी, त्याच्यासोबतच शेंग किती लांब असावी, कोणती व्हरायटी लावावी, ह्या सगळे जे प्रश्नाचे उत्तर आहेत तर आज आपण एका शेतकऱ्यांच्याच अनुभवातून इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत वासुभाऊ, जे की धुळे जिल्ह्यामधील कुसुंबा या गावामध्ये आपल्याला राहत असल्याचं पाहायला मिळतं. राम राम दादा.
राम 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 साहेब.
सर्वप्रथम तुमची एक संपूर्ण ओळख करून द्या.
साहेब माझं नाव वासुदेव लक्ष्मण सूर्यवंशी, राहणार कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे.
बरोबर.
मी 7-8 वर्षापासून शेवगा लागवड करतोय साहेब. दरवर्षी चांगल्या प्रकारे शेवगाचं उत्पन्न येतं आणि चांगलं व्यवस्थापन करतो.
बरोबर.
हो.
मित्रांनो, वासुभाऊंचं बालाजी कृषी सेवा केंद्र या नावाने कृषी शॉप सुद्धा आहे आणि जवळपास 50 ते 60 शेतकरी जे आहेत तर तुमच्या ट्रीटमेंटनी किंवा तुमच्या मार्गदर्शनाने जवळपास 150-200 एकर जे शेवग्याचं क्षेत्र आहे कुसुंबा या गावाच्या आसपासचं, तर प्रॉपर जी ट्रीटमेंट आहे तर ती यांच्याच अनुभवातून जवळपास 6-7 वर्षाचा जो काही अनुभव आहे शेवगा पिकाचा, तर या अनुभवातून आपल्याला तिथं भरपूर सारे शेतकऱ्यांचं जे मार्गदर्शन आहे तर ते यांना लाभलेलं आहे.
आपल्या हो हो आपल्याशी जुळलेले.
दादा, एकंदरीत मला तुम्ही असं आता सुरुवातीपासून म्हणजे नेमकं लागवड आपल्याला कोणत्या महिन्यात करणं गरजेचं आहे?
लागवड साहेब 15 मे पासून तर 15 जूनपर्यंत लागवड करू शकतो आपण खरीप हंगामामध्ये, आणि रब्बी हंगामामध्ये 1 ऑक्टोबरपासून तर 20 ऑक्टोबरपर्यंत साधारण लागवड करू शकतो.
बरोबर. म्हणजे वर्षामध्ये दोन्ही हंगामामध्ये तुम्ही लागवड करू शकता.
दोन्ही हंगामामध्ये लागवड करता येऊ शकता.
बरोबर.
बरोबर.
आता हे जे लागवडीचं अंतर आहे, हा आपला स्वतःचा प्लॉट आहे तुमचा.
स्वतःचा प्लॉट आहे.
आता हे किती झाड आहेत एकंदरीत?
एकंदरीत साहेब हे 2 एकर आहे साहेब.
2 एकर झाड आहे.
एकंदरीत हा 1200 1250 झाडं आहेत साहेब.
1200 झाडे, 1200 झाडं.
हो हो
आता 1 एकर क्षेत्रामध्ये जे लागवडीचं अंतर आहे तर ते कसं असणं गरजेचं?
हो. ते 12 बाय 6 अंतरावर मीडियम जमीन असेल साहेब, मध्यम निचराची, तर 12 बाय 6 अंतरावर लावायची, आणि हेवी सोयल असेल तर 12 बाय 8 अंतरावर लावायचे.
बरोबर. बरोबर. म्हणजे आता मित्रांनो, ही ज्या दोन ओळी तुम्ही पाहताय, इकडच्या साईडची एक ओळ आणि इकडच्या साईडची जी ओळ आहे, तर हिच्यामधलं जे अंतर आहे तर ते 12 फूट आहे.
हो, 12 फूट आहे आणि दोन झाडांचं अंतर 6 फूट, 6 फूट, 6 फूट किंवा 8 फूट, जसं जमिनीचा याच्यानुसार, प्रोतनुसार, प्रकारानुसार हा लागवडीचं अंतर घ्यायचं.
आणि आता हे जे 6 फूट किंवा 8 फूट, हां, बरोबर. जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला लागवडीचं अंतर तिथं निवडणं. म्हणजे 1 एकर क्षेत्रामध्ये मित्रांनो बऱ्यापैकी 600 ते 700 झाडाच्या, हा 550 ते 600 झाडाच्या आसपास 1 एकर क्षेत्रामध्ये जे काही आपल्याला शेवगाचे झाड आहेत तर ते लावणं गरजेचं आहे.
550-600 झाडं बसतात.
दादा, आता तुम्हाला माझा दुसरा असा प्रश्न आहे की नेमकं शेवगा लागवड करताना बी लावावी की रोप लावावं?
बी लावावं जास्त तर बीच चांगलं राहतं.
बी लावावं. बरोबर.
हा बी लावल्यापासून, बी लावल्यामुळे काय आहे, झाडावर रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते.
त्याच्या पाठीमागचं कारण काय? बरोबर
रोप लावल्यानंतर मरचं प्रमाण जास्त असतं, त्याला योग्य व्यवस्थापन होत नाही.
बरोबर.
बीमध्ये काय आहे, एकाजवळ 2 6 इंचाच्या अंतरावर 2 बिया लावायच्यात.
आता इथं दाखवा तुम्ही ऍक्च्युली कसं लागवड केली ती.
हो हो हो. इथं आहे ना साहेब, बघा एक ठिबकची नळी आता ही आम्ही भर लावली म्हणून ठिबक काढून घेतलं आहे.
काढून घेतलं होतं.
हा, इथं ठिबकची नळी आथरून एक झाड इथं आणि एक झाड इथं अर्धा फूट अंतरावर.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लागवड करता मित्रांनो तर त्यावेळेस आता त्याचं कारण पण मी तुम्हाला पुढे सांगतो.
हो हो हो
तर लागवड करताना आपल्याला 2 बिया जे आहे तर बरोबर.
हो हो हो. 2 बिया 2 इंच अंतर खोल, हा 2 इंच अंतर खोल टाकायच्या.
हा, एक अजून एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जे लागवड करताना जे बिया आहे तर ती बी लावताना आपल्याला 2 इंच अंतर लावायचे, जास्त खोलही लावायची नाही.
2 इंच जास्त खोल लावू नये, हा लावायची गरज नाही.
आणि 2 इंच जे अंतर आहे खोल लावायचे आणि 2 बियातलं जे अंतर आहे तर ते किती ठेवायचं?
ते 6 इंच ठेवायचं साहेब, 6 इंच.
6 इंच ठेवायचं. मित्रांनो, एका ठिकाणी 2 बिया लावण्याचा हा जो सल्ला आहे किंवा यांचा जो अनुभव आहे तर तो आपल्याला इथं कामाला आलेला पाहायला मिळतो.
हा हा.
त्याच्या पाठीमागचं कारण काय 2 बिया लावायचं?
जेव्हा ते झाड मोठं होतं ना साहेब, हळूहळू अर्धा फूट, 4 इंच, 6 इंच, पावसाळा चालू झाल्यानंतर काय आहे, त्याला बुरशीचं मरचं प्रमाण खूप होतं त्याला.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण जर एक बी लावलं ना तर झाडामध्ये शेतामध्ये गॅप खूप निर्माण होता.
गॅप पडून जातो,
हा, आणि नंतर जे बिया लावतो ना मग त्याच्यात अपडाऊन येतो.
अप डाऊन होऊन जातो.
हा, मग त्याच्यामुळे 2 मधून एक मेलं तर एक चांगलं राहतं.
एक मेलं तर एक चांगलं.
हा, एक चांगलं राहतं. त्याच्यामुळे मग ते 4 एकाच महिन्याने किंवा 15-20 दिवसांनी जसं झाड वाटलं आपल्याला आता रेग्युलर आहे बुवा, थोडंसं पाणी सोडून ते जे झाड आहे एक त्याच्याजवळचं उपटून घ्यायचं.
जे 2 बियातलं जर सगळ्याच ठिकाणी 2-2 झाडं जर उगले तर एक झाड आपल्याला उपटून घेणं तिथं गरजेचं आहे.
हा, एक झाड उपटून घ्यायचं. हो हो, येऊ.
2 बिया का लावायच्या माहिती आहे मित्रांनो? 1 फूट अंतर ठेवून. बऱ्यापैकी त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे जी उगल्यानंतर सुद्धा शेवगा या पिकामध्ये मर वगैरे होण्याची समस्या असते. जर तुम्ही मे जून महिन्यामध्ये लावले अचानक जास्त,
हो हो, मे मध्ये काय आहे, टेम्परेचर येतं कधी कधी, अचानक जास्त पाऊस येतो, हो, मर वगैरे होण्याचे चान्सेस.
बरोबर, पाऊस होतो, त्याच्यामुळे मर वगैरे होऊ शकते. तर त्याच्यामुळे आपल्याला जे 2 बियाचा प्रयोग करायचा आहे आणि 1-1.5 महिन्यानंतर एक जे झाड आहे कमकुवत असेल ते झाड उपटून फेकून देऊ शकतो.
हा, हो हो हो.
आता हे झालं लागवडीचं गणित, लागवडीचं अंतर. आता रोपाला का प्राधान्य देऊ नये बा तुमच्या हिशोबाने?
रोपामध्ये काय आहे साहेब, रोप लागवड केल्यानंतर काय आहे, ते व्यवस्थित तिथं जगत नाही. कारण ते आपण जेव्हा ते रोपाची पिशवी फोडतो त्याच्यामुळे काय आहे, थोडीशी फार हवा लागली तर ते रोप लावल्यानंतर आपल्याला ते दिसतं, पण 2-3 दिवसात लगेच मरून जातं.
कदाचित मरू शकतो.
हा, त्याच्यामुळे रोप एवढं फायदेशीर राहत नाही.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण जमिनीची निवड, लागवडीचे योग्य अंतर ह्या गोष्टी पाहिल्या. आता दादा तुम्ही मला एक गोष्ट सांगा, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे बियाण्याची किंवा कोणत्या व्हरायटीची जातीची ती निवड करणं गरजेचं?
या शेवगामध्ये एक जात येते ODC 3 म्हणून, जी कर्नाटकची आहे आणि एकदम चांगली जात आहे. ही शेतकऱ्यापासूनच तयार होऊन मिळते, झाडापासून.
बरोबर. बरोबर.
हा एकदम
म्हणजे जे मित्रांनो व्हरायटी तुम्हाला तुमच्या अनुभवातून लावणं गरजेचं आहे, परंतु यांचा जो अनुभव आहे तर तो ODC 3 या नावाची एक व्हरायटी विशेष अशा कुठल्याही कंपनीची नाही, शेतकऱ्यांनीच तयार केलेली आहे.
हा हा कंपनीची नाही, शेतकऱ्यांनीच तयार केलेली आहे आणि ते शेतकरी सुद्धा घरच्या घरी तयार करू शकता.
बरोबर.
आणि त्याला काही याच झाडापासून हा फक्त त्याला सिलेक्टिव्ह 15 जानेवारी नंतर ते झाड सोडून द्यायचं, म्हणजे त्याला पूर्ण परिपक्व शेंगा झाल्या म्हणजे मग ते तेवढा काढणीस वाढून त्याच्यापासून हा लावू शकता तुम्ही.
म्हणजे ह्याच झाडाला ज्या भविष्यात एखाद्या हां ज्यावेळेस सिलेक्ट, बरोबर, त्याचं बी काढून ते तुम्ही लावू शकता. याच्या व्यतिरिक्त काही व्हरायटी म्हणजे आता मला एक गोष्ट सांगा, ही जी ODC 3 variety आता आपल्या शेतात पण ती, याचं वैशिष्ट्य काय आहे नेमकं म्हणजे विशेष?
हो हो. याचे वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे साहेब. याची शेंग लांब लचक येते, जवळपास 2.5-3 फुटापर्यंत शेंग येते याची.
बरोबर. 2.5-3 फुटापर्यंत
हा 2.5-3 फुटा आणि तिला गर भरपूर असतो, गर भरपूर राहिला त्याच्यामुळे बाजारभाव चांगले मिळतात.
आतमध्ये बाजारभाव चांगला, वजन चांगलं आहे.
हा आणि वजन चांगलं येतं तिचं. हो हो हो.
याच्या व्यतिरिक्त काही बाजारामध्ये व्हरायटी उपलब्ध आहेत?
आहेत भरपूर या कृषी विद्यापीठांनी, पण त्यांना आखूड शेंगा त्यांना बाजारभाव भेटत नाही, पाहिजे तेवढं उत्पन्न येत नाही, त्याच्यामुळे ही व्हरायटी सर्वात बेस्ट आहे.
बरोबर. बरोबर. ओके.
हा
आता मला एक गोष्ट सांगा, समजा आता आपण हा पूर्ण प्लॉट पाहूया मित्रांनो चालता चालता, तर आता या प्लॉटची लागवड केव्हा केली तुम्ही?
हो हो. आम्ही या प्लॉटची लागवड मागच्या वर्षी साहेब 20 मेला केली होती.
20 मेला लागवड केलेली आहे तुम्ही, म्हणजे हा दुसऱ्या वर्षीचा प्लॉट आहे, रिकट आहे.
हो हो, 20 मेला लागवड केली होती. हा दुसऱ्या वर्षीचं रिकट आहे हा. हो हो, रिकट म्हणता याला.
आता सगळ्यात अगोदर आता आपण ह्याच वर्षीचं बोलू. आता तुम्ही हा जो कटिंग कधी केलेली या प्लॉटची?
हो, या कटिंग 1 जूनला केली साहेब.
1 जूनला कटिंग केलेली आहे.
हो हो, 1 जूनला.
कटिंग म्हणजे नेमकं मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या,
कटिंग म्हणजे हा कटिंग म्हणजे साहेब जमिनीपासून अर्धा फूट, हा अर्धा फूट अंतरावर त्याला मशीन मिळतं साहेब.
अर्धा फूट अंतरावर, जवळ एकदम जवळ.
जमिनीपासून अर्धा फूट अंतरावर त्याला कट केलं जातं साहेब.
बरोबर.
हा कट केल्यानंतर त्याला जमिनीपासून अर्धा फूट अर्धा फुटावर कट करून घ्यायचं साहेब त्याला, जेणेकरून जमिनीमधून चांगले फुटवे निघतील.
बरोबर.
आणि एवढे 4-5 फुटवे निघतात, त्याच्यापैकी 2 फुटवे ठेवायचे.
हा आता जे कट मारलेलं आहे तुम्ही, बरोबर, तर 2 फुटवे ठेवायचे जास्तीत जास्त मित्रांनो, 2 फूट.
हा हो, जास्तीत जास्त 2 फुटवे ठेवायचे,
तर मित्रांनो अशा प्रकारे एकतर दुसऱ्या वर्षी जे आहे तर तुम्हाला अशा प्रकारे कटिंग करावी लागते आणि जे अर्धा जमिनीपासून अर्धा फूट अंतरावर कटिंग करावी लागते.
कटिंग करावी लागते.
आता कटिंग केल्यानंतर आपल्याला सुरुवातीच्या काळात काय काळजी घ्यावी लागते?
सो कटिंग करून साहेब त्याला जवळपास 3.5 फूट अंतराचं एक ऊ द्यावं लागतं. त्याच्यानंतर 2 फुटावर किंवा 2.5 फुटावर टॉपिंग मारावी लागते साहेब.
टॉपिंग करावं लागते. मित्रांनो इथं जी पहिली टॉपिंग आहे
हा टॉपिंग ही बघा इथं टॉपिंग केली साहेब 2 फुटावर, जमिनीपासून इथं 2 फुटावर टॉपिंग केली साहेब.
टॉपिंग केलेली, इथं पण टॉपिंग केलेली.
हे बघा इथं एक आहे, इथं पण आहे. त्याच्यानंतर परत 3.5 फुटावर टॉपिंग आहे साहेब. हे बघा इथं टॉपिंग केली, ते दिसत नाही.
हे पहा इथं जी आहे तर इथं दुसरी टॉपिंग 3.5 फुटावर, बरोबर.
हा हो, इथं टॉपिंग केली साहेब, दुसरी टॉपिंग. हा
आता ही जी पहिली टॉपिंग आपण केलेली आहे तर ही केव्हा करतो?
हो हो हो. ही साधारणतः झाड हा मेन कटिंग केल्यानंतर साधारणतः महिना सव्वा महिना, हा 35-40 दिवसानंतर, 35-40 दिवसानंतर.
मेन कटिंग केल्यानंतर महिना सव्वा महिना, 35-40. आता ही जी दुसरी टॉपिंग आहे ही कधी करायची?
हे जवळपास 45-50 दिवसात साहेब, 50 दिवसात.
45-50 दिवसाच्या आसपास, बऱ्यापैकी 3 फुटाच्या हाईटवर.
हा बऱ्यापैकी 3 फुटाच्या हाईटवर, हा 3-3.5 फुटाची हाईट झाली म्हणजे टॉपिंग घ्यायची.
हां बरोबर.
या टॉपिंग घेण्याचा उद्देश असं बुंदा मजबूत झाला पाहिजे हा झाड आणि फुटवे निघाले पाहिजे.
ही जी फांदी आहे तर ही जाड झाली पाहिजे आणि फुटवे निघले पाहिजे.
हो, ही जाड झाली पाहिजे आणि हे फुटवे निघाले पाहिजे साहेब.
बरोबर बरोबर.
हे बघा, इथून टॉपिंग केली, हे फुटवे निघाले, बरोबर. त्याच्यानंतर इथून टॉपिंग केली, हे फुटवे निघाले.
फुटवे निघाले.
हा, हे फुटवे जे आहेत ना साहेब, हे फुटवे म्हणजे वर झाड बनतं, जास्ती वर झाड जात नाही.
आता अजून बरोबर, असं डेराकार बनला पाहिजे.
हा डेरा, हा डेरेदार झाड येतं, म्हणजे शेंग पण भरपूर लागतात याला, सेटिंगलाही मदत होते आणि चांगलं असतं शेंगा तोडायलाही मजूर.
बरोबर.
आणि वरची जी शेंग आहे ना ती लहान येते, बारीक येते, वजनाला कमी येते, लेबर हा हाईट जास्त जाते आणि एकदम वरती जर शूट गेला तो तर सेटिंग होत नाही.
बरोबर बरोबर. नुसतीच हाईट जरा जास्त झाली. सेटिंग म्हणजे ही जी काडी आहे हिचं मजबूतीपणा आणण्यासाठी फुटवे वाढीसाठी टॉपिंग करावं लागतं.
हा हा, ही मजबूतीपणा पाहिजे फुटवे वाढीसाठी. हा हा, हो, वरती आणखी टॉपिंग करणार आहे साहेब आम्ही.
आता वरती अजून तुम्ही टॉपिंग करणार आहेत का? आता
हे 4.5 फुटावर ही टॉपिंग करणार आहे साहेब, हे 5.5 फुटावर टॉपिंग करणार साहेब.
एक सेकंद.
हो,
आता नेमकं टॉपिंग कशी करायची?
हे बघा साहेब, हे जे असतं ना, हे जी मेन ब्रँच आहे, ही जी मेन ब्रँच गेलेली आहे, ही इथं टॉपिंग मारणार साहेब.
हां हां
हे बघा, इथं टॉपिंग मारणार.
बरोबर
हे हा झाला पहिला, त्याच्यानंतर हा झाला दुसरा साहेब, त्याच्याजवळचा फुटवा आहे त्याच्या बाजूला ही टॉपिंग करणार साहेब.
बरोबर.
त्याच्यानंतर हा इथं फुटवा आहे साहेब, हा इथं टॉपिंग करणार साहेब, इथं टॉपिंग करणार, बरोबर.
एक सेकंद. म्हणजे मेन टॉप आहे जो वरती फांदी वाढते.
हा हा, जे मेन टॉप आहे, जो वरती फांदी जाते त्याला टॉप मारणार.
हां, म्हणजे थोडक्यात शेंडा कट करायचा आपण.
हा, शेंडा कट करणे, हा शेंडा कट करणे आणि सर्वच फांद्यांचा शेंडा कट करावा लागतो साहेब.
बरोबर. म्हणजे प्रत्येक फांदीचा जो टॉप आहे जो
हा प्रत्येक फांदीचा जो टॉप आहे तो कट करायचा साहेब, मग जेणेकरून फुटवे चांगले निघतील खाली.
हां बरोबर. म्हणजे पहिली टॉपिंग 2 फुटावर, दुसरी टॉपिंग 3, 3.5, 4 फुटावर, तिसरी टॉपिंग आता 4.5, 5, म्हणजे आता बऱ्यापैकी 5, 5.5 फूट येऊनच झालेला आहे.
पहिली टॉपिंग 2-2.5 फुटावर, 3.5-4 फुटावर, हा, आणि 4.5-5 फुटावर, 5, हा हा 5-5.5 फूट झालं बुवा ॲव्हरेज धरा तुम्ही 5.5 फूट.
आता परत नाही करायची ना
आता परत नाही करायची, आता फक्त बारीक पंचिंग, हे जे ज्यांना फुटवे निघतील त्यांना बारीक पंचिंग करून घ्यायची.
बरोबर.
बारीक पंचिंग म्हणजे एकदम नॉर्मल असं हे म्हणताय साहेब याला. हा फुटव्या, हा फुटव्याचे नॉर्मल शेंडे मारायचे, हे तर नाही आहे कुठं.
फुटव्याचेच नॉर्मल शेंडे मारायचे. ठीक आहे, असू दे. आता मला एक गोष्ट सांगा की आता ज्यावेळेस तुम्ही मेन कटिंग केली होती, ती कटिंग केल्यावरती खोडामध्ये काही प्रॉब्लेम येतात?
हो हो हो,
खोडकूज होणे?
खोडामध्ये खोडकिडे येतं साहेब, जमिनीमध्ये बुरशीचं प्रमाण येतं, त्याच्यामुळे बुरशीनाशक आणि एखादं संजीवक हा स्प्रे एकत्र स्प्रे घेऊन, आणि कीटकनाशक आडीचाही प्रादुर्भाव असतो, हा त्याच्यामुळे इमामेक्टिन, बेन्झोइट, कार्बनडिझम वगैरे असं हा बुरशीनाशक स्प्रे करायचा.
बरोबर. कीटकनाशक. बरोबर. वगैरे असे बुरशीनाशक स्प्रे करायला लागतात. तर आता याच्या व्यतिरिक्त ही झाली कटिंग, मेन कटिंग, टॉपिंग या 2-3 वेळा करावं लागतात.
बरोबर बरोबर.
आता जी फुलधारणा आहे तर ती कधी चालू होते?
हो हो, शेवगा लागवडपासून तर जवळपास 3.5-4 महिन्यानंतर फुलोरा चालू होतो साहेब. त्याला हळूहळू जे आपण टॉपिंग केली पाहिलेली त्या टॉपिंगच्या मधल्या याच्यामध्ये मगर निघण्यास सुरुवात होते.
बरोबर, मगर निघायला सुरू.
हा मगर निघायला सुरुवात होतो, त्याच्यानंतर मग पांढरं फूल येतं, त्याला पांढरं फूल आल्यानंतर मग ते हळूहळू शेवगा हळूहळू सेटिंग होते, सेटिंग होऊन मग तो शेवगा लांब होतो.
आता जी फुलधारणा अवस्थेमध्ये नेमकं काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात?
कूजचं प्रमाण मोठ्या प्रमाणात येते साहेब, कारण हा फुलकूजचा फार मोठा प्रॉब्लेम येतो, कारण त्या पावसाळ्यामध्ये आता जे थंडीचे दिवस चालू होतील त्याच्यात दव साचते, तिथं दव साचल्यामुळे तिथं हे तयार होतं, कूज होते आणि त्याच्यामुळे फुल ड्रॉपिंगची समस्या मोठ्या प्रमाणात येते.
म्हणजे फुलकुजाचा प्रॉब्लेम येतो. पावसाळ्यामध्ये मेजर येऊ शकतो. बरोबर. बरोबर. त्याच्यासाठी काय उपाययोजना आपण करू?
त्याच्यामध्ये मग एक मेटॅलेक्झिल बुरशीनाशक येतं, त्याच्यानंतर कार्बनडिझम आहेत, मोनकोझेब आहेत, अशा प्रकारचे बुरशीनाशक.
हं. हं. बरोबर. हं.
त्याच्यानंतर आळीचा प्रादुर्भाव झाला तर मग इमामेक्टिन बेन्झोएट असेल, प्रोपिनोसायपर असेल, त्या हा असे, त्याच्यानंतर डेलिगेट असेल, सॉरी हा हा
हं. असे. बरोबर. काय प्रॉब्लेम? तर फुलधारणा अवस्थेमध्ये स्प्रे करताना काय काळजी घेणं गरजेचं आहे आपल्याला?
फुलधारणा याच्यामध्ये फक्त मधमाशी नको हे व्हायला पाहिजे, प्रॉब्लेम व्हायला पाहिजे, हा डिस्टर्ब नको व्हायला पाहिजे, असे केमिकल जे हा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये सिंथेटिक साधे कीटकनाशक फवारले गेले पाहिजे.
डिस्टर्ब व्हायला नको आहे. म्हणजे शक्यतो फ्लॉवरिंग स्टेज साधे कीटक, गॅस पॉयझनयुक्त असे जे कीटकनाशक आहेत.
गॅस पॉयझन वगैरे किंवा जे वास येतो त्यांचा ते नाही वापरले गेले पाहिजे.
बरोबर. याच्या व्यतिरिक्त फ्लॉवरिंग स्टेजला जे कॉपर ऑक्झिक्लोराईड असे जे कंटेंट असलेले ते नाही वापर.
नाही, ते नाही वापरायचे, कॉपर ऑक्झिक्लोराईड वगैरे ते नाही वापरायचं.
हां, साधे बुरशीनाशक आपल्याला वापरणं गरजेचं आहे.
साधे बुरशीनाशक जे हा आंतरप्रवाही ॲझोस्ट्रोबिलिन असेल तुमचं, त्याच्यानंतर कार्बनडिझम असेल, जे साधे बुरशीनाशक आंतरप्रवाही चांगल्या प्रकारे काम करतील.
हं. हं.
मेटॅलेक्झिल 35% असेल किंवा मेटॅलेक्झिल 8%, मोनकोझेब 64%, हा ते बऱ्यापैकी.
बरोबर. 64. हां, वापरू शकता. आता एक गोष्ट आपली राहून गेली होती. जो तुम्ही मेन कटिंग करता जूनमध्ये किंवा जूनमध्ये शेतकऱ्यांनी पहिली लागवड जरी असेल तर सेमच नियोजन आहे मित्रांनो.
हो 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 हो.
तर प्रॉपर जो खताचा बेसल डोस आहे तो कशा प्रकारे देणं एक एकराच्या हिशोबाने सांगा.
सुरुवातीला 1 एकराच्या हिशोबाने सुरुवातीला एक बॅग 10-26-26ची, त्याच्यात ह्युमिक ॲसिड चांगल्या प्रकारचं आणि एक मायक्रोन्यूट्रन्स वगैरे झाडाला प्रति झाड 50 ग्रॅम या हिशोबाने थोडं थोडं.
देणं गरजेचं प्रतिचा. हा आपलं ते एक राहिलं. आता जे तुम्ही मगाशी मला सांगितलं होतं जी ड्रिपची लॅटरल आहे तर ती आपल्याला खोडापासून किती अंतरावर?
हो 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 हो. खोडापासून 1 फूट अंतरावर ठेवायची साहेब.
बरोबर.
हो हो हो.
मित्रांनो, जी तुम्ही ड्रिपची लॅटरल आथरणार आहे तर ती बऱ्यापैकी खोडापासून आपल्याला 1 ते 1.5 फूट अंतरावर जी आहे पाण्याचा डिस्चार्ज तिथं करणं गरजेचं आहे.
हा हा अंतरावर घ्यायची आहे.
डायरेक्ट खोडापाशी जर केला तर सड वगैरे खोड सडचा प्रॉब्लेम खराब होऊ शकतो.
हा डिस्चार्ज, हा ते खोड, हा खोडसाळचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे झाड खराब होतं. हा हा हा. आणि त्याच्यानंतर बार येण्याच्या अगोदर त्याला एक टोपलं शेणखत, हा एक टोपलं शेणखत झाडापासून 1.5 फूट अंतरावर खड्डे खोदून देणं.
शेणखत टाकावं लागतं. बरोबर.
हो, त्याच्यानंतर मातीची भर लावणे त्याला, हा मातीची वर्षातून एकदा मातीची भर लावणे.
मातीचं भर वर्षातून एकदा कंपल्सरी लावणे.
त्याच्यानंतर ड्रीप व्यवस्थित आथरणे, म्हणजे जेणेकरून पाण्याचं नियोजन योग्य व्यवस्थापन होईल.
ड्रीप व्यवस्थित. बरोबर.
हा, मग त्याच्यानंतर वॉटर सोल्युबल असेल फ्लावरिंग स्टेजमध्ये,
आता याला एक फ्लावरिंग स्टेजमध्ये कोणते कोणते वॉटर सोल्युबलचा वापर करावा?
वॉटर सोल्युबल जास्तीत जास्त 0 60 20, 0 42 47, वरून 52 34 मायक्रोन्यूट्रन्स या अशा स्प्रेचा उपयोग घेऊ हा स्पेअर हा खालून 0 60 20, 0 42 47 ते झाडाच्या गरजेनुसार.
हम्म. बरोबर. स्प्रे रेग्युलर चालणं गरजेचं आहे. बरोबर. ओके.
आता अजून याच्यामध्ये खोडकुजेचे वगैरे प्रॉब्लेम येत असेल पावसाळ्यामध्ये, तर त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना?
पावसाळ्यामध्ये येतं साहेब खोड. त्याच्यासाठी ते झाड लहान असतं ना साहेब, तेव्हा इथं असं बारीक डाग पडतं. हे बघा, हे असे डाग पडतं साहेब.
हं.
हा, त्याच्यासाठी ना साहेब झेनेट म्हणून एक औषध येतं.
बरोबर.
हा, किंवा ब्ल्यू कॅप कॉपर ऑक्झिक्लोराईड, व्हॅडामायसिन हे एकत्र करून स्प्रे मारणं गरजेचं असतं.
हं. हं.
हा, खोडावरती दाट स्प्रे करण्याचं असतं.
खोडावरती दाट स्प्रे करायचा किंवा आपण बोर्ड वगैरे लावलं तरी पण कंट्रोल, बोर्डो पेस्ट लावली तरी चालतं.
हा, बोर्ड वगैरे लावलं तरी पण चालतं साहेब, काही हरकत नाही. बोर्ड पेस्ट तरी पण चालतं, काही हरकत नाही.
आता शेवग्याच्या ज्यावेळेस फुलाची अवस्था झाली आपली, आता शेंगा लागल्यानंतर कसं व्यवस्थापन आहे काय?
शेंगा लागल्यानंतर त्या शेंगा वाढीसाठी त्याला NPK जे देतो ते देत राहायचं.
बरोबर.
आणि ताण फ्लावरिंग स्टेजमध्ये जर भरपूर पाणी पडला असेल तर त्याला ताण देणं महत्त्वाचं असतं.
ताण देणं गरजेचं.
हा, ताण देणं महत्त्वाचं असतं.
हा, ते ताणाची एक गोष्ट मला एक सांगा की नेमकं ताण केव्हा द्यायचा आपल्या बागेला?
ताण म्हणजे फ्लावरिंग स्टेजमध्ये जेव्हा पांढरं फुल दिसायला सुरुवात झाली साहेब, तेव्हा जर पावसाळा भरपूर झाला असेल तर ताण द्यायचा, पावसाळा कमी झाला असेल मागचा तर ताण कमी द्यायचा.
हं. कमी द्यायचं.
हा.
आता हे जे शेवगा पीक आहे, आता इथं फुलं पण लागलेली आहेत.
हो हो, हे बघा असे फुलं पण लागलेली आहेत.
हं.
हो हो हो, हे असे फुलं लागतात साहेब. हे जे मगर लागतो ना, याच्यातनं फुलं, याच्यातनं आता शेंग बाहेर निघेल.
हं. याच्यातून शेंग बाहेर.
हो, हा, याच्यातनं शेंगा बाहेर निघतील.
बरोबर.
हे बघा, हे भरपूर प्रमाणात, हे बघा भरपूर प्रमाणात तुम्ही पाहू शकता, इकडे पण पाहू शकता, हे बघा इकडे पण पाहू शकता तुम्ही, हे बघा इकडे पण पाहू शकता तुम्ही.
हं. आता फ्लॉवरिंग स्टेज चालू झाली.
फ्लावरिंग स्टेज याची आता चालू झाली.
हं.
आता याची मॅच्युरिटी बऱ्यापैकी चांगली आहे.
बरोबर.
हो हो,
आता याला ज्या शेंगा आहेत किंवा फुलं धारणा जी आहे तर ती वर्षभर चालू असते का?
हो, वर्षभर चालू असते साहेब. फ्लावरिंग ही वर्षभर येत राहते फुलाला.
म्हणजे हं, बरोबर.
फक्त वातावरण क्लायमेटिक कंडिशन चांगली राहते तर भरपूर सेटिंग होते.
हं.
क्लायमेटिक कंडिशन जर अडचणीची राहिली, बुरशीचं प्रमाण वाढलं तर मग थोडा त्रास होतो.
आता बाजारभाव जो आहे तर तो एक सरासरी कसा राहतो?
सरासरी साहेब बाजारभाव थंडीच्या दिवसात नोव्हेंबर डिसेंबर जर थोडा अगोदर मार निघाला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तर साधारणतः 50, 60, 70, 100 रुपयापर्यंत बाजार राहतो.
हं. 100 एक रुपयापर्यंत.
हा, 100 रुपयापर्यंत बाजारभाव राहतो.
बरोबर.
आणि थंडीमध्ये शेंगला, शेवग्याच्या शेंगला मार्केट पण भरपूर चांगलं असतं.
थंडीत जास्त लोक, डिमांड जास्त राहते.
हो, थंडीत जास्त शेवगा डिमांड जास्त राहते आणि आरोग्यदायी पण आहे थंडीमध्ये.
बरोबर. बरोबर.
हो
सध्याच्या काळात निश्चितच भरपूर सारे शेतकरी आपले जे आहेत तर ते शेवगा पिकाकडे वाटचाल करतायत, वळतायत.
हो,
आणि एवढा समजा आता एकरी एक असा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, 1 एकर क्षेत्रासाठी बियापासून म्हणजे थोडक्यात जे बिया आहेत त्याच्यापासून वर्षभरापर्यंत सगळे तोडे निघूस तर एक सरासरी खर्च किती होऊ शकतो?
बरोबर. खर्च साधारणतः साहेब 1 एकरला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फार झालं 40, 45, 50 हजार रुपयेपर्यंत खर्च आहे.
50,000 रुपये मॅक्झिमम.
50,000 रुपये मॅक्झिमम, 50,000 रुपयेपर्यंत खर्च आहे.
बरोबर. फवारण्या वगैरे त्याच्यात आपलं सगळं.
हा, फवारण्या, त्याच्यात रासायनिक खत असतील, त्याच्यात शेणखत असेल.
बरोबर.
जसं हे बघा, जसं वेळ जातो, जसं क्लायमेटिक कंडिशन असते त्याच्यामुळे फ्लावरिंगनुसार थोडंफार 5-10 हजार इकडे तिकडे होता.
हं.
5-10 हजार प्लस होतील, 5-10 हजार मायनस होतील.
आणि 80-90 रुपये बाजारभाव जाऊ दे, आपण एक सरासरी 30-40 रुपयाचा एक ॲव्हरेज बाजारभाव पकडू. या हिशोबाने आपल्या शेतकऱ्याला जर चांगला प्लॉट असेल तर कितीपर्यंत प्रॉफिट हा होऊ शकतो?
प्रॉफिट हा 2.5-3 लाखापर्यंत होतो साहेब, 2-2.5 लाखापर्यंत, 2 लाखाच्या पुढेच प्रॉफिट येतो.
बरोबर, पुढेच राहू शकतं.
हो हो, एकरी 2 लाखाच्या पुढे जवळपास
म्हणजे जे शेवगा पीक आहे तर हे प्रॉफिटेबल आहे.
प्रॉफिटेबल आहे साहेब.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण वासुभाऊंच्या मदतीनं शेवगा पिकासंदर्भात एक संपूर्ण जी माहिती आहे, भरपूर सारे शेतकरी आम्हाला विचारत होते, तर ती माहिती घेण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये लागवडीचं अंतर 12 बाय 6 किंवा 12 बाय 8 आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला निवडणं गरजेचं आहे.
12 8.
त्याच्यासोबतच रोपाऐवजी जर शक्यतो बियाची लागवडीचा जर प्रयत्न केला तर बियांची लागवड करायला विसरू नका मित्रांनो. ODC 3 या नावाची एक चांगली व्हरायटी चालते.
ODC 3 हा या नावाचे चांगले व्हरायटी.
याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या भागानुसार तुमच्या एरियामध्ये कोणती व्हरायटी चालते त्या हिशोबाने आपल्याला त्या बियाण्याची लागवड करणं गरजेचं आहे. बी लावणार असाल तर मित्रांनो शक्यतो शेवग्याची सुरुवातीला मर वगैरे जास्त प्रमाणात होत असते अनुभवानुसार, तर आपल्याला 2 बियामधलं अंतर 1 फूट ठेवून आपल्याला 2 बिया लावायच्या आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो ज्यावेळेस 1-1.5 महिन्यानंतर थोडं एक मर वगैरे तुम्हाला आता वाटलं आता स्टॉप झालेली बुवा, जे मरायचे ते मरून गेलेले आहे, ज्या ठिकाणी 2 झाडं असतील त्याच्यातलं कमकुवत झाड आपल्याला शेताच्या बाहेर फेकून देणं गरजेचं आहे.
फेकून उपटून घ्यायचं.
याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट सांगितला, खोडकूज वगैरे ह्याचा प्रॉब्लेम आहे आपल्याला शेवगा पिकामध्ये जास्त मेजर पाहायला मिळतो. त्याच्यासाठी खोडावरती प्रॉपर बुरशीनाशकाच्या वगैरे दाट
बुरशा कॉपर ऑक्झिक्लोराईड
स्प्रे घेणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त जो डिस्चार्ज असणार आहे आपल्या ड्रीपचा, तर तो शेवगा या पिकापासून 1 ते 1.5 फूट अंतर ठेवून आपल्याला जो ड्रीपचा डिस्चार्ज म्हणजे पाणी जे आहे तर ते डायरेक्ट खोडापाशी न पडता आपल्याला साईडला पाडणं गरजेचं आहे. एक प्रॉपर जो खताचा नॉर्मल एक अंदाजे बेसल डोस आहे तर तो तर त्यांनी सांगितलाच. याचं पूर्ण जे शेड्यूल आहे तर आम्ही शेड्यूलसुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. निश्चितच शेवगा या पिकाकडं सध्याच्या काळात तरी भरपूर शेतकरी वाटचाल करत आहे. मागच्या वर्षी मी तर एक न्यूज वाचली होती, 500-600 रुपये किलोच्या आसपास शेवग्याला बाजारभाव भेटला.
किलो झाला होता, झाला होता.
पण एवढं तर आपण सोडून द्या, 30-40 रुपये सरासरी पकडू.
हो, झाला साहेब.
आता तुमच्यातलेच काही शेतकरी म्हणतील 5-10 रुपये किलो पण विकावं लागतो, पण एक सरासरी विकावाच लागतो.
हो, 10 रुपये पण होतो साहेब, 10-12 रुपये 15 रुपये पण होतो शेवगा.
बरोबर, उन्हाळ्यामध्ये थोडी डिमांड कमी असते, पण आपला जो मेन बहार आहे तर तो पहिल्या सीझनचा जर चांगला निघाला तर निश्चितच
उन्हाळ्यामध्ये डिमांड कमी होते थोडी. तो थंडी, हा थंडी नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीमध्ये माल बऱ्यापैकी निघायला पाहिजे, होऊ शकतो.
बरोबर, निश्चितच फायदा होऊ शकतो. हा व्हिडिओ जर आवडला असला, या व्हिडिओच्या माध्यमातून टॉपिंग कटिंग कशा प्रकारे करावी, काही तुम्हाला नवीन माहिती भेटली असेल तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून निश्चितच शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम. राम राम दादा, धन्यवाद.
राम राम दादा, राम राम.